नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण अगदी सोप्या पद्धतीची आणि अगदी पारंपरिक पद्धतीने भोगीची भाजी करणार आहे. भोगीच्या भाजीला भाज्या असतील तेवढ्या तुम्ही घेऊ शकता, पण ह्या आवश्यक भाज्या ज्या मी पहिल्यापासून करत आले तर त्या भाज्या मी इथं घेतलेल्या आहे. एक बटाटा घेतला आहे, हा ऐच्छिक आहे, बटाटा नाही घेतला तरीसुद्धा चालेल, पण पारंपरिक भाजीमध्ये घेवडा नक्की घ्यायचा, गाजर, वांग आणि टोमॅटो. पण मी आज नैवेद्यासाठी ही भाजी करत नाहीये म्हणून मी टोमॅटो घेतलेला आहे, नाहीतर जेव्हा आपण नैवेद्यासाठी भोगीची भाजी करतो तर तेव्हा टोमॅटो घातलेला चालत नाही. त्याच्यानंतर हरभरे जे आहेत तर हे हरभरे घेतलेले आहेत, हे मी आता सोलून घेते. मटार घेतलेला आहे, मटार सोलून घेतलेला आहे. त्याच्यानंतर याला अगदी मोजकं साहित्य बाकीचं लागतं, भाज्या असतील तेवढ्या, पण बाकी जे आहे ते मसाले वगैरे जास्त लागत नाहीत. तर फक्त तीळ आणि शेंगादाणे थोडेसे जाडसर मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे, याचं वाटण करणार नाहीये. त्याच्यानंतर ह्या भाजीमध्ये अख्खी बोरं सुद्धा घालतात, जी देशी बोरं असतात तर ती बोरं घालायची, फक्त खाताना काळजी घ्यायची, याच्यामध्ये बिया असतात. तर आता ह्याच्यातल्या ह्या ज्या काही भाज्या आहेत त्या त्या मी सोलून चिरून घेते आणि मग तुम्हाला पुढची कृती दाखवते. सगळ्या भाज्या मी धुवून चिरून घेतलेल्या आहेत. एकीकडे पातेल्यात मी थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये घालूया जिरं मोहरी. मस्त तडतडू द्यायची. फोडणी छान झाली की भाजी मस्त होते. हिंग घालतीये थोडासा. त्याच्यानंतर आधी आपण घालूया घेवडा, वांग घालतीये. त्यानंतर बटाटा घालूया. बटाटा कच्चा आहे त्याच्यामुळे याच्याबरोबर शिजायला थोडासा वेळ लागेल. मटार घातलाय. थोडीशी भाजी परतून घेऊया. हिंग मी सॉरी हळद मी फोडणीत घातली नव्हती, ती आता घालतीये, म्हणजे मग हळद जळत नाही. हळद हिंग दोन्ही नंतर भाजी घातल्यानंतर घातलं तरी सुद्धा चालतं. एखादा मिनिट परतून झाल्यावर टोमॅटो घालतीये. आता घालूया गाजर, बोरं घातली आणि हा ढाळा. सगळ्या भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि उपलब्धतेनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला कसं आवडतंय तशा तुम्ही भाज्या घ्या. याच्या आधी मी भज्जी म्हणून जी सोलापूरची अतिशय वैशिष्ट्यपूर्ण जी भाजी आहे तर ती मी दाखवलेली आहे तुम्हाला. त्याची लिंक मी तुम्हाला देईनच. ती पण इथे सोलापूरला भोगीच्या दिवशी करतात.
भाज्या वाफवायसाठी मी आता याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. एक 3 ते 4 मिनिटं हे झाकण असंच ठेवायचं. ह्याच्यावर आता पाणी घालते. हे पाणी वाफेबरोबर पाणी गरम होतं आणि हे पाणी जेव्हा आपण गरम पाणी भाजीला घालतो तेव्हा भाजी खूप पटकन शिजते. तुम्हाला भाजी किती रसदार पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. भाजीला वाफ येते तोपर्यंत तीळ आणि दाणे मी मिक्सरमध्ये थोडेसे जाडसर वाटून घेते. 3 ते 4 मिनिटं झाली. आता हे जे वरचं गरम पाणी आहे हे मी भाजीमध्ये घालते आणि याच्यामध्ये आता फक्त आपल्याला गोडा मसाला, तिखट मीठ आणि थोडासा गूळ घालायचा आहे आणि तीळ आणि दाण्याचं कूट, एवढंच साहित्य या भाजीला लागतं. कांदा लसूण न घालता सुद्धा भाजी खूप मस्त होते. काय होतं, कमीत कमी मसाले वापरले म्हणजे मग भाजीची मूळ चव असते ना, तर ती टिकून राहते आणि त्याची छान चव येते. तर आता ह्याच्यामध्ये मी अगदी घरी केलेला सात्विक असा गोडा मसाला घालतीये. छोट्या चमच्याने फक्त 2 चमचे घातलेला आहे आणि 1 छोटा चमचा तिखट घातलाय. मीठ घालूया, थोडीशी कोथिंबीर शिजताना पण घालूया, छान चव येते त्याच्यामुळं. आणि आता हे हलवून आपल्याला परत एकदा ठेवून टाकायचं आहे. थोडीशी भाजी शिजली की मग नंतर मी तीळ आणि दाण्याचं कूट आणि थोडासा गूळ तेवढा घालणार आहे. अगदी सोपी, झटपट, चविष्ट अशी ही भाजी तयार होते. आणि याला लेकूरवाळी भाजी का म्हणतात ते मला नक्की माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की सांगा. कोवळ्या कोवळ्या सगळ्या नवीन ताज्या भाज्या आलेल्या असतात, तर त्यामुळे म्हणतात का लेकूरवाळी मला माहीत नाही. किंवा लेकूरवाळीसारखा पसारा असतो ना, अनेक भाज्या आपण एकत्र करतो तर ती भाजी वाढता वाढत जाते वगैरे, तर त्याच्यामुळे कदाचित म्हणत असतील. तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आता ह्याच्यावर मी परत एकदा झाकण ठेवते. 4 ते 5 मिनिटात भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. भाजी खूप शिजली की त्याची चव चांगली लागत नाही. हे बघा, आणि आता याच्यामध्ये तीळ आणि दाण्याचं कूट मी घालतीये, म्हणजे हा रस बरोबर आटेल. वाटण न करता एकदा तुम्ही भाजी करून बघा, त्याची चव वेगळी लागते आणि छान लागते. प्रत्येक वेळेला वाटणाची भाजीची गुळगुळीत वाटण आपण प्रत्येक वेळेला करतो, एकसारखी चव येते कांदा लसूण आणि वाटण घालून. तर अशी एकदा भाजी करून बघा. याच्यामध्ये आता फक्त थोडासा गूळ घालतीये. भाजी थोडीशीच आहे आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. हे बघा, अशी ज्याला म्हणतात ना अंगाबरोबर रस असलेली अशी मस्त भाजी तयार झालेली आहे. खूप छान लागते, मस्त वास पण येतोय भाजीचा. तर मंडळी, ही अगदी साधी सोपी भाजी अधूनमधून तुम्ही नक्की करून बघा. हिवाळ्यामध्ये मुद्दाम आपण सगळ्या भाज्या खाण्यात यावा, सगळ्या ताज्या भाज्या आलेल्या असतात, त्याच्यामुळे आपल्या अशा वेगवेगळ्या प्रकारांनी अनेक भाज्या करण्याची पद्धत आहे. जसं पोपटी असते किंवा हुरड्याबरोबर काही वांगी वगैरे भाजून खातात किंवा उंधियोचा एक प्रकार असतो. तर हे एकूण काय या सीझनमध्ये भरपूर भाज्या असतात, तर त्या भरपूर भाज्या आणून आपण खाव्यात, हा त्याच्यामागे उद्देश आहे. तर येत्या संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा. ही भाजी करून बघा आणि तुम्हाला जर आवडली तर नक्की मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.